हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप दिवसांनी फिराक इलाव बाय, मी, आहे, सासूबाई या. बाबू, जाऊया खाली, खाली जाऊया. आणि काय करूया तिकडे?
काय करूया?
पाण्यात खेळणार आहेस तू? नक्की? इकडे बघून सांग.
बाबू बाबू.
ह्या एक थ्रिल ठेवलेला या ठिकाणी. तुम्ही 150 फुटावरून समुद्राच्या वरून अशी झीप लाईनने खाली जाऊ शकतास. खूप सुंदर वाटता. तुम्ही जर कधी इलात तर नक्की एकदा ह्याचा अनुभव घ्यावा. खूप सारे पर्यटक इथे इले आहेत आणि काही जण ह्याच्यात बसण्यासाठी घाबरतात देखील आहेत. तर हे बघू शकतास तुम्ही या ठिकाणी. बसाची इच्छा तर भरपूर आहे, पण पडला तर असा तसा वेगवेगळा, पण काय नाही, चांगली आहे सगळी सोय. गरमागरम नाश्ता होयो म्हणून प्राची काही उभ्या करून ठेवला. प्राची नाश्ता घेऊन येणार. आणि ह्यो फ्रंट ज्या ठिकाणावर गार्डनची एंट्री आहे, इकडनं आत यायचा. इकडनं जेव्हा तुम्ही आत येतास तेव्हा इकडे तुमका भव्य असो समुद्र किनारो, समोर देवगड किल्लो, या साईडीक देवगड बंदर आणि पाठीमागे बरोबर पवनचक्की, असा सगळा एकाच जागेवर दिसता. आईनी बाय पुढे गेलीत, खय गेलीत बघूया. इकडे लॉन हा, बसण्यासाठी प्रशस्त अशी व्यवस्था केली आहे. ठिकठिकाणी बाकडी आहेत, नॅचरल टच देण्यात इल्लो हा खडकांचं वगैरे. संध्याकाळच्या वेळी तुमका बसण्यासाठी योग्य अशी व्यवस्था केली आहे. जर तुम्ही दुपारचे इलात तर या ठिकाणी उन्हाचा वगैरे त्रास होता, ऊन खूप असता आणि देवगडचो कातळी भाग ह्यो मानलो जाता, त्यामुळे ऊन तर भरपूरच असता. अशी विविध ठिकाणी वेगवेगळी फुलझाडा लावलेली आहेत, खूप प्रसन्न वाटतं. समोर आहे आणि सासूबाई चलतात. या ठिकाणी संध्याकाळी जेव्हा तुम्ही येत असता तेव्हा या ठिकाणी खूप सारे पर्यटक असे यातले स्थानिक वगैरे जे असतात ते या ठिकाणी लहान मुला, वृद्ध माणसं वगैरे दिसतील. बाजूकच पवनचक्की या, पवनचक्की देखील मन मोहून घेता. या ठिकाणी विविध फुलझाडा वगैरे लावलेली आहेत, ती देखील सुंदर वाटत. नि निळोशार समुद्र, त्याच्या बाजूक सफेद असो वाळूचो पट्टो आणि त्याच्या बाजूक असणारा सुरूचा बन किंवा माडाची झाडं खूप सुंदर वाटता. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देणारो किल्लो हा आणि समोर दिसणारो जो सूर्य हा, तो जणू काय समुद्रात आता डुबता की काय असो भास होता एक प्रकारचो. तर अशा प्रकारचा या गार्डन हा. बघा समुद्र, सूर्य मावळ तिकडे झुकलो हा. तर आयानी बसली आहे, मनपसंत जागा जी माझी हा ती माका भेटली आहे.
हा, कुठे आहे फिश? काय आहे तिकडे? पाहिजे आहे तुला? तर बाईक समुद्र दिसल्यावर फिश आठवलो आणि फिश होय. जाऊया पकडायला. तू किती पाहिजे आहेत? एक. आणि आईला?
दोन.
श्राव्यासाठी नेऊया बाबू फिश पकडून. केवढा फिश पाहिजे? केवढा? इकडे बघून सांग केवढा. तू खाणार? कसा खाणार फिश? कसा? असा. तर बरोबर समुद्राच्या बाजूक बसलोय. मागे समुद्र हा. सीट भेटली आहे चांगली बसाक. सासूबाई या, बाय, आहे. तिकडे समोर खुर्ची आहे ती प्राचीची. प्राची नाश्ताची सोय करूसाठी गेला. गर्दी जशी जशी संध्याकाळ होता तशी वाढाक लागली हा. आणि बसाक तर मस्तच वाटतंय.
फुसफुस माझं रुमाल दे.
तर आयेक आणि बायोक ज्यासाठी आणलेला तर त्यांचा काम चालू झाला. प्रत्येकाची इच्छा असता की आपल्या घरात वातावरण शांत राहावं होय, चांगला राहावं होय आणि बायको आणि आई ॲडजस्ट करून होई, त्यांचा बॉन्डिंग चांगला होय. तर माझी पण तशी इच्छा होती आणि ती माझ्या बायकोन पूर्ण केली. तशीच माझी अजून एक इच्छा होती की माझ्या मुलीचा जो बॉन्डिंग हा तर तिच्या आईबरोबर किंवा माझ्याबरोबर असण्यापेक्षा आजीबरोबर म्हणजे माझ्या आईबरोबर चांगला असा हव्या. आणि आईचा आणि बाईचा एवढा बॉन्डिंग चांगला की तेका 8-10 दिवस जरी मी किंवा कस्तुरी घरात नसला तरी त्या आईबरोबर चांगला राहू शकता. आणि सकाळी उठताना आणि रात्री झोपताना तेका आईशिवाय कोण दुसरा चालत नाही, ती जवळ हवीच असता. तर ह्या एक समाधानाचा देवान नशीब माझ्या पदरात पाडले ना. आणि तेंका महिला दिना दिवशी आपण इकडे फिराक आणलो. खूप सारे महिला या ठिकाणी हत. इकडे फोटोग्राफी चालू आहे. तुम्ही जर इलात तर या ठिकाणी फोटो काढण्याचा जो मोह तो आवरू शकत नाही. एवढो सुंदर असो निसर्ग या ठिकाणी दिसता. बाय मजा करता आणि त्याच्यात आई हैराण होता. तर आई इकडे जर आणलं नसतंय तर असो वेळ काढून शक्यतो काही नेल्यान नसता. आई वेळ भेटता तो म्हणजे पाटावर, आणि पाटावर आई कपडे धुणे किंवा पाणी आणण्याचं काम करता तेव्हा बाय पाटावर मजा करता. असा यांचा रेग्युलर रुटीन असता. आज पहिल्यांदाच इकडे इली आहेत.
मजा घेतात तिथल्या समुद्राचो, निसर्गाचो. कोकणात असून देखील खूप सारी लोकं अशी आहेत जी या ठिकाणी बाहेर बाहेरची लोकं येतात आणि भेट देऊन जातात, पण आपल्याकडची माणसं या ठिकाणी जात नाही. तुम्ही जर देवगड, कणकवली, सावंतवाडी किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरीमधले असलात तर कधीतरी आपल्या सभोवतालच्या वातावरणात जवळ जे पर्यटक ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी भेट द्यावा आणि निसर्गाचा आनंद घ्यावा. खूप सुंदर वाटतं. असे ठिकठिकाणी पुतळे वगैरे बसवलेले आहेत. संध्याकाळच्या वेळी इकडे खूप छान वाटतं. इकडे ठिकठिकाणी अशी अजून काम बाकी आहे, वॉटरफॉल वगैरे बनवलेले आहेत. ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट आहेत आणि वरती आपला प्राची तिकडनं नाश्ता घेऊन येतात. चला जाऊया नाश्ता करूया. आता दीदी बघू ती व दीदी. तर आम्ही पुन्हा मागे चाललो, कारण जागा ते अडवून ठेवलेली आहे आणि त्या जागेवर बसून आमका नाश्ता करूचो. तर दीदी नाश्ता घेऊन येला सगळ्यांचा. कांदा भजिया, बटाटा भजिया आणि हे दाबेली आहेत दीदीसाठी आणि माझ्यासाठी. पाण्याची बॉटल. चला सुरुवात करा.
बाबू काय खाणार आहे?
बाबू काय खाणार आहेस तू? हे बघ, हे हे पाहिजे. हा चल खा. तर बाबू दाबेली हवी आहेत. आहे घ्या, सुरुवात करा. ज्याका ज्याका दादा व्हाया तर खायचा.
हे नाही नको दातात नाही लागणार.
ही घ्या. अरे बाबा, ही तुमका दोघांका हवी. हा ही खा. हां ते पाहिजे. हे बघ, हे पण तेच आहे. बाबू भैया दाबेली. खा. हे बघ नाणे.
आता भरपूर लोक वाढली.
हा हा <laughs> खा. नाश्ता आवडला? छान होता. हा छान होता.
तिकडे बघ.
इकडे बघ, छान होता. आवडला तुला? मस्त होता. वाव.
नाश्ता तर करून झालो, बाय खुश झाला. आता घरात जाऊया की राहूया? हां, काय करूया? जाऊया. चला तर आता घरात जाऊचा. जसजशी संध्याकाळ होता तसतशी पर्यटकांची जी गर्दी आहे ती वाढत जाता आणि सगळा फुल घेता. आता बाईक ही अम्मा आवडली आहे. हां, अम्मा आवडली आहे तुला? फिश आहे तिच्याकडे, द्यायला सांग, सांग फिश दे म्हणून सांग, सांग दे म्हणून सांग फिश. येणारे पर्यटक असतील, महिला किंवा पुरुष देखील, तर यांची स्वच्छतेची गैरसोय होऊ नये यासाठी इकडे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. मुबलक असा पाणी देखील आहे. आणि पवनचक्की आणि गार्डन याच्यामध्ये असा कुंपण केलेला, जेणेकरून पवनचक्की साईडला कोण जाऊन काही अपघात होऊ नये. तर चला, अशा प्रकारे आपण फिरांतर झाला. जशी जशी संध्याकाळ होता आणि हे लाईट लागतात तसं तसं ह्या दृश्य जा तर अजूनही खूप सुंदर असा वाटतं. तर महिला दिनाचा औचित्य साधून आज आपण या सगळ्या महिलांका घेऊन इलो फिरासाठी. त्यांका सांगितलेलं नाही त्या कारणासाठी असाच संध्याकाळी फोन केला. आज माझं काम लवकर झाला, तयारी करा, आपण फिराक जाऊया. आणि फिराक जाऊया म्हटल्यावर माझं ठरलेलं ठिकाण आहे. तर घराकडे लहान बाय असल्यामुळे आपण कस्तुरीक आणलाव नाही आहो आणि त्याच्यासाठी पार्सल दाबेली घेत आहो. नाहीतर इकडे साजरो केलेलो महिला दिन मग घराकडे चांगल्या प्रकारे साजरो करूचो लागत, त्यामुळे ही विशेष काळजी आहे. चला, संध्याकाळ होता तसा इकडनं जावताच नाही असं वाटतं. खूप सुंदर वाटला. टाटा बाय बाय. उद्या भेटूया नवीन व्हिडिओत. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा.